मी आज चारतो तुम्हाला.
हा.
हा, पहिली तर लोक लय आरमोठी होती, लय आरमोठी.
हा. कसं मग आबा बिलाचं?
देतो की बिल.
हा.
आणि देतो ना.
बघा नाही तर
अरे
सापडते का नाही का देऊ मी?
अरे हाय तर मी पिशवीत घातले तर सकाळी पैसे.
का देऊ मी?
नाही नाही, आज देतो मी ना. सकाळी घातले तर का पिशवीत.
हा, झालं चालू आहे का? कुठं संधी सोडू नका तुम्ही.
आबा रसावर
हा, रसावर आहे.
भरपूर टाका.
रसावर मागवलं.
नाही नाही, दुसरा आहे ना.
हा हा.
अहो तुम्ही कधी म्हणा नाही म्हणत नाही, कधी बी म्हणा म्हणलं तर.
नुसता रस पा झाला बरं का आज.
आता थंड करतो.
हा, पुन्हा गरम करता का? नाही, उन्हाने केलं गरम, आता तुम्ही नका करू.
करू करू करू.
आबाला कावीळ बी कळते बरं का.
हा
कावीळ कुणाला झाली असेल तर औषध औषध पण देतो ना.
हा, देतोय ना.
हे बघा बरं माझे आहे का बघा कसं कसं आहे तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही डॉक्टरला दाखवून बघा.
हा, ओळखू येते ना पण. हा
डॉक्टर हाय म्हणला तर शंभर गुन्हेगार आहे.
हा,
हा,
तेच तुम्हाला दाखवा म्हणून तर आलतो. सर्दी सर्दीनच मग झालंय नुसतं.
काय नाही, सर्दी सर्दी
इकडलं तिकडलं पाणी प्यायल्यामुळं.
दमच नाही ना काय.
बघू आता सर्दीचं औषध घेतो मग.
घ्या घ्या घ्या.
काय करावं लागलं सर्दी कमी करायला?
आमचे जुने औषध म्हणजे हे कुठे डाळ्या खा,
हा हा,
डाळ्या खायचं आणि पाणी न प्यायचा झोपायचं, हे असले आमची गावरान औषध.
मी तसं करतो मग संध्याकाळी.
हा, का न्याय पाव किलोवर.
हा
आबा, कसं वाटलं गाडी? कारपेक्षा भारी गाडी राव. मागं टेकून बसलो का? अहो, कंबर दुखत नाही आता, टेकून नाही कंबर दुखत नाही. हा, म्हणूनच घेतली म्हणलं तुम्हाला त्रास होईल. हा, लय भारी केलं हो. हा, बघायचं नाही बघ. हा, ते
आबा टोपी घेतली बघा.
हा, लय चांगलं केलं, टोपी घेतली.
लय ऊन लागालय, सर्दी झाली आहे, काय याचा घोळच कळना झालंय. सर्दी तर एवढी ही व्हायला चांगली दिसायला का टोपी?
लय भारी, चांगले आहे.
हा
कलर बी मॅचिंग झाला.
हा तेच की.
हा, चांगली आहे टोपी.
काय करावं म्हणतो आता हे सर्दीचं कसं कसं करायचं काय?
आज सर्दीला काय करायचं, अशी गोलकरच्यात जायचं आणि जिगरी खायची आणि रसा वाढायचा, फुरक मारून वाढायचा.
जिगरी हा
त्याच्या सर्दी जर संध्याकाळपासून राहील तर मला दुसऱ्या नावानं बोलवायचं.
रसा वाढल्यावर
अय
म्हणजे तुळजापूरच्या काळ्या तिखटाचा रसा म्हणा की.
लय चांगला म्हणलं तर आज तू तुम्ही आज कायच करायचं ना, मीच चारणार.
हा खरं का?
हा, आज चारतो म्हणलं तर
तिला सगळे म्हणाल ते आबाला चारलं आबाला चारलं, आता आबानच चारलेलं ब-
मी आज चारतो तुम्हाला.
हा
हा,
मग जिगरी खायची म्हणतो का?
जिगरी खायची.
हा
हा
चला मग जाऊ काय.
चला बघू. आणि तयार असतंय तिथे.
तुळजापुरात इथं. हा
हा मग
चला मग.
हा
हॉटेल गोलकर आलो बघा.
चला की मग.
पण आबा इथे वेगळा बोर्ड लावलेला दिसायला याने,
कसला?
देवकार्य थाळी दोनशे पन्नास रुपये नवीन, काल अठरा तारखेपासून चालू केले म्हणून दिसायला लागले बघा इथे.
होय
थाळी घ्यायची का मग? थाळीच बघू आपण काय त्याला रसा पिसा.
बघू का?
इथलं गोलकरचा चांगला असतं ना रसा ते.
हा असू द्या, मी देतो पैसे. चला
पैसे देताल तुम्ही, पण थाळीच घेऊ आपण ते जिगरीपेक्षा, आहे का नाही?
थाळीच घेऊ. हा हा सर्दीत घालतो आज.
हा बघू तर तेच की मग बघू मग.
हा
बाबा इथं बी बकरी दिसाल ते.
हा हाजी हाजी हाजी.
काय सगळ्या हॉटेलनी हीच दिसायला आता.
हा चौकट हीच झाले आता, कमवायला आले ती.
हा का नाही
हा
बाबा?
हम्म
hotel बदलले बघा आता जरा.
हा चांगलं झालं.
पहिलं कोणी एक व्हिडिओ बनवला होता इथं hotel जिगरी खाल्ली होती इथं स्टार्टिंगला नवीन, तुम्ही नव्हतो त्यावेळेस.
हा हा आम्ही नव्हतो.
मग आता अजून बदल केलाय बस, बघू आता
बरं बघू की.
काय आपल्याकडं स्पेशल.
जिगरी आहे, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी,
हे थाळी काय दिले पोस्टर
देवकार्य थाळी,
आहे का आता तयार आहे? त्यात काय येते?
सूप सूप येणार, जिरा राईस, भाकरी, चपाती, अनलिमिटेड.
हा हा अनलिमिटेड आहे का? भाकरी भाकरी भेटतात का आता? चपाती दोन यावर दोन.
आबा हे बघा
हम्म. हां,
कलर तर दिसायला वास पण आला हो.
कलर तर चांगला, वास बी आलाय चांगला.
हम्म. बघू मग ट्राय करून आता कसं कसं आहे हे सूप.
हां हां
भारी आहे की राव.
हां.
कसं वाटतंय?
हम्म. चांगला.
घेऊ का आबा तुम्ही घेता आधी टेस्ट सांगा तुम्ही.
घ्या रे घ्या.
नाही नाही तुम्ही सांगा.
बरं मी सांगतो.
हा टेस्ट तुम्ही सांगा तेव्हा.
हा मी सांगतो की छान आहे, छान आहे.
हम्म जाईल का सर्दी?
अहो बाहेर निघूस तर सर्दी गेली म्हणलं तर.
बघतो आता.
बघा की बघा, चांगला.
टेस्ट आहे
हम्म
आपलं हे ताळा यसराचं का नाही?
हम्म. या सरचा ठीक आहे की कांदा लिंबू आहे.
हम्म जाईल वाटायला राव सर्दी.
अहो जाते म्हणून तर फुरकं मारून खायचं.
हम्म
हम्म.
काला करू ना.
हा
टेस्ट आवडली का?
हे भारी आहे चांग. हम्म.
गहू झाला का?
झाला की
ते झाला.
पंधरा कट्टे झाला, पंधरा कट्टे.
बर.
हा रानाच आहे पंधरा गुंठे.
आणि ते हा ह्याचं पैसे आलं का रेल्वेचं?
हा नाही अजून नाही.
किती येणार होतं म्हणून?
ती येणार आहे सदोतीस लाख.
सदतीस लाख.
हा हम्म.
बर. बकरच कापावं लागेल मग आता.
बांधकाम झालं करणार.
हा हा
सगळे आपले लोक बोलवणार.
हा
हम्म
आबा
हा
येऊ का मग जरा, म्हणजे सर्दी जाते.
प्या घे, पॅन चोरून खाओ प्या.
हा आता काला करून हम्म तुमच्या सांगण्याप्रमाणे
हम्म चुरा का भाकर चुरा फोडकं मारून खा.
हम्म
हम्म
करतोय बघा.
हम्म खरा रसा आणू द्या.
मग
हे रसाना.
अनलिमिटेड आहे, किती पण घ्या रस्सा.
हम्म हम्म
येऊ का?
हम्म वडा
येऊ का बरं रस्सा?
वाढू का?
नाही नाही घेतो की
घ्या घ्या बरं. हम्म खावा.
थोडक्या मारू ना
हां खचखटून आणायचं,
कसं
खचखटून आणायचं.
कसं काढून <laughs> लय शब्द आवाज जुनी जुनी का वापरता कुठले जरा.
हां पहिलं असंच बोलत होतो आम्ही.
हा
हम्म पहिली तर लोक लय आरमोठी होती, लय आरमोठी.
हा हा
गाणगाण शिवाय द्यायची दोस्ताना बी असला तर.
हा
हम्म
करायचं सगळं. आता आता राग येते.
हम्म आताच्या पोरावर तर जमतच नाही ते.
आबा,
हां.
काय घ्यायचं अजून?
काय नाही, आता आता ही राहिलेल्या रसा ही पिऊन टाकणार आहे.
हा.
आणि मग
ताटात ठेवणार नाही का?
हे देऊन ठेवल्यासारखं त्यात.
ह्याच्यामुळे सर्दी होत नाही काही तुम्हाला?
हम्म गरिबी डाळीचं असू द्या, असंच करणार.
हा हा. जुनी माणसं तुम्ही.
हम्म
पाकच केला.
हा, ताटात कधी ठेवायचं नाही,
हा.
ताट धुवून ठेवल्यासारखं ठेवायचं.
हम्म.
अन्नाची परवड तुम्हाला काय माहित आहे कशी आहे?
हम्म.
हम्म
लय दिवस बघितले त्या.
ती देतंय, देऊन बघतंय आणि पुन्हा नाही त्याचा वापर निर्धारा की घेऊन जाते.
हम्म. हा.
हा,
आधी देऊन बघते. हा,
आधी देऊन बघते,
मंजूर नाही खाल्लं की
घेऊन बी जाते.
हा.
हा, भात नाही खायचा नाही.
हम्म. भाकरीचं खाल्ला म्हणायचं जास्त
भाकरी दोन भाकरी खाल्ल्यावर वरून भात खायचा म्हणल्यावर काय, दोन खाल्लो भाकरी.
नाही. त्या ताटात दिलं नाही म्हणजे तुम्ही माणसाला अजून काय भात घ्यायचा आहे?
हे नाही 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 नाही, मला काय नाही, काय नाही.
नको का?
आबा, अजून पितो.
हां, फॅन अजून घ्या, मग भात घ्या.
भात घेतो की
हां
सर्दीच घालवतो.
हां,
तुमचं शिकलावर काही काला करा आणि रसा प्यायला.
आता त्याच्याशिवाय आज जेवण त्याशिवाय नाही.
ते प्यायची ती सवय,
आणि नाजूक बुडवून खाल्ल्यानं कुठे जेवण होतंय का?
प्यायची सवय नव्हती असे रसा प्यायची.
हां
तुमच्यामुळे शिकलो काला करायला बिन ती बिन फुरक्या मारायला.
हां,
जिरा राईस तुम्ही घेतलं ना भात बघा.
नाही, माझं जेवण झालं. गुत्त्यावर आहे का असं ह्याच्यावर आहे?
एक ताट एकाच अडीचशेला तिकडल्यासारखंच.
अडीचशेला इथं काय एक भाकर खाणारा बी अडीचशेच.
हा, एक खावा ना दहा खावा, अडीचशे. नंतर तुम्हाला म्हणलं की खावा भाकरी
आणि लय अवघड धंदा आहे बाबा.
अनलिमिटेड, किती पण खावा. असं काय भाकरीचं पुन्हा पैसे नाही डबल.
म्हणून तर हे धंदा वाढले आणि बंगलं वाढलं.
हा, त्यांना म्हणजे आता ते कसं त्या दिवशी कसलं होतं hotel मोठं
जरा बरं वाटायला आबा जेवलं.
हां, जेवण चांगलं पण लय महागात पडतंय.
दोन दोन तीन दिवस दोन तीन दिवस काय झालं होतं, तोंडाची चवच गेली होती ती सर्दी हे झाल्यामुळे.
जेवायचं तुमच्या तरण्या ताट्यावर मा माणसाने जर एक आणि दीड भाकरीवर आणि दोन भाकरीवर उठतं म्हणल्यावर जेवण आहे का?
आज असलो काय करायचं?
दगड फोडीत होतो ह्या बामणाच्या असं एक किलोचं पुरण घातलं होतं.
हा पुरण हा
पुरण आखीतीला पुरण घातलं ना आंबरस केला
हा
आणि बामणाच्याने जेवाय बोलवलं. जेवाय या बघा आंबा. मी दगड फोडीत होतो हिरीवर, माझं पोट हाडबडीतून गेलं, वाढलं जेवायला. अहो तुम्हाला सांगतो तिथे आंबरस बी संपविला आणि ते पोळ्या बी संपविल्या.
हा
अहो आंबा म्हणले आम्हा असं कसं काय, मी काय बांधून न्यायलो का काकू, लागल तीच खायलो.
हा
तिला चपात्या करून खायला लागल्या आणि मी समजत सारलं तिथं अर्धा किलोचं पुरण होत.
हा
हा
वाटाणाच लय मेलो पण त्यावेळेस. हा
लय पण लय कसं अहो जेवायलाच मिळायचं नाही ना.
हा हा
बारा किलोची सुटकीनं दगड फोडायची चेष्टा आहे. नऊ नऊ दहा दहा करून हिरे येते चाळीस बाय चाळीसच्या.
हा
हा काय सांग.
आता नुसतं पोकलाचं चाळीस पन्नास फूट पाहायला लागले एका
हां आता तर काय अहो असं असं ही गो ही गोबी इथं मध्ये पार धरून बसलेला इकडे एक माणूस आणि हे इथं एक माणूस आणि मी इथं मध्ये उभारलेला.
हा हा हा
ह्याच्यावर घन मारला की ह्याच्यावर मारायचा, ह्याच्यावर मारला की ह्याच्यावर मारायचा, असं ते खाल्ले माणसं घामानं भिजत होती.
हा ते गोळ पाडायला त्याच्यात पुन्हा दारू भरायची
हां हां होल पाडाला दारू भरायची आणि खेचायचं आणि त्याला वाट वरी फुलवायची आणि पेटवायची.
बर.
सत्तर सत्तर गोबी पेटवून वरी यायची.
हा
हां काय कला होती ना आता ते काय करते हे त्यांना काय येते हो?
हा चला बिल देऊ मग आता, देता का देऊ?
हे नव का आम्ही देणार आहे.
हा
हे नव का अशी किवचित बसते ते आताचे आता त्याला काय येत नाही.
मोबाईलला
हां मग
कसं मग आबा बिलाचं?
देतो की बिल आणि देतो ना.
हा बघा नाही तर.
अरे देतो बिल आणि देत कसं नाही.
हा किती झाले हो?
हां ए किती झाले रे बाबा? हां बर जे असेल ते तुझं घे बाबा, त्याला काय.
पाचशे साठ रुपये. अडीचशे अडीचशेच्या दोन थाळ्या
हां हां
आणि पाणी बाटली.
होय.
पाणी बॉटल कितीला आहे? वीस. मग पाचशे चाळीस चालू पाहिजे ना. हां
हा.
सापडते का नाही का देऊ मी?
अरे हाय तर मी पिशवीत घातले तर सकाळी पैसे.
का देऊ मी?
नाही नाही आज देतो मी ना, सकाळी घातले तर का पिशवीत.
पिशवी बी लय मोठी तुमची पानाची.
अहो ह्याच्याशिवाय जीवन नाही.
हा, आम्हाला पान सापडत नाही, कात सापडत नाही. किती कप्पे तर केलेत त्याच्यात तुम्ही.
वाली सकाळी ह्याच्यात घातलंय पोरावानी, काय घातली कोणाला माझ्या मला थांब बघून दे नीट.
हा आहे का?
हायत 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 हायत.
हा.
किती म्हणलं? माघार दे पैसे नाही तर हानची.
<laughs> आबा छान झालं बघा जेवण.
हा हा चांगलं होतं, चांगलं.
आणि जरा रसा पेल्यावर जरा बरं वाटायला, आवाजात फरक पडला लगेच माझ्या.
अहो रस्सा प्यायल्यावर ना तुम्ही घरी जास्तो सर्दी सुद्धा जाते.
गेलीच आता आणि काय राहिले मगाचा आवाजात आणि आताच्या आवाजात फरक पडला काय?
हा मग काय.
गोळी बी खाल्ली होती मला सकाळी मी, पण म्हणलं आज तसं तर जेवण्याचं नियोजन नव्हतं आपलं.
हा हा नवशे.
आपलं सहज आपण बसल्या बसल्या म्हणलो तुम्ही चला खाऊ जेवू म्हणल्यावर आपण निघालो.
हा
हा, आता मी दोन तीन दिवस जाणार आहे बाहेर लांब फिरायला.
मग काय. बर.
म्हणलं तर आबासोबत एकदा जेवण बी करावंच म्हणलेलं होतं. पण सर्दीनं सकाळीच तुम्हाला म्हणलं की मी सर्दी झाली, आता काय मला येणं व्हायचं नाही बाबा.
हा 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 हा
पण तरी म्हणलं जाऊ आता काय.
बरं झालं, चांगलं झालं झालं झालं.
पण त्या निमित्तानं जेवण तर झालं व्यवस्थित हम्म.
हा
तर आपल्या ह्या लोकांना सांगा सगळ्यांना.
हा सांगतो की या जेवायला तुळजापूरला या.
हा, जीव घालणार.
हा जेवण बी भारी आहे आणि नसलं पैसे तर मी घालतो का त्याला.
हा हा जीव घालणार ना पण चांगलं येऊ द्या का सगळ्याला मग, कधी पण येऊ द्या.
हा आहे घालणार. येऊ द्या, सगळीच येऊ द्या, कवा पण त्यांना सवड आहे तेव्हा येऊ द्या.
हम्म. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता मी उद्यापासून एक दोन तीन दिवस फिरायला जाणार आहे आणि त्यावेळेस नक्कीच तुम्हाला मी ब्लॉगमध्ये ते स्पॉट वगैरे दाखवेनच, कुठं जायचं काय नाही ते. तरी सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार, राम राम म्हणा आबा सगळ्या.
राम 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 राम.